तर दार छोटा दरवाजा करून तेवढी छोटीशी बंद.
रामकृष्ण हरी. आता आम्ही आम्ही मामा मामी पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या आदित्याच्या गोकुळमधल्या तळमजल्याच्या घरी. आम्ही ह्याला म्हणतात four I, building number four, wing म्हणजे I, wing I आणि रूम नंबर दोन. तर फोर I दोनमध्ये आम्ही आलो आहे. हा हॉल आहे एक बारका बाई साडेचारशे एरियाचा वन बी एच के छोटासा आपला आदित्याच्या पगाराच्या बजेटला आपला त्या त्याला गुंतवायचं चाललंय.
बरोबर.
हा इकडे नंतर हे संडास बाथरूम एकत्र आहे. मामा तुम्ही इथं शांत पाणी हे चालू केलं असेल तो नक्की आहे काय पाणी आहे
करू करू नको करू.
हो, वापरायचं नाही. तुझ्या नाही काय नाही.
हो, जाऊ.
बरं, या ठिकाणी आमचं किचन आहे. मामी पुन्हा एकदा स्वागत आहे.
आणि सामान तिकडं
हो, आहे ते. अ, तिथनं गेलं की असं येलमध्ये छान किचन आहे.
आणि परत नाही हातात देणार नाही, सोसायटीच्या हातात गेले की मग करता येणार नाही.
नाही, नाही.
आता हो ना दोन महिन्यात दोन तो तिकडचा माणूस करायला लागला, त्यानं पंचवीस हा त्या दाखवतो मामी.
जोपर्यंत आपल्या हातात आहे तोपर्यंत. बरं का तिकडं आपण त्या साईडला पण थांबवलंय तिथलं, ते कसं समोर दिसतंय ना, हे कसं बॅकला येऊन फ्रंट आहे,
हे कसं बॅकिंग आहे.
हं.
पण करून टाक.
या किचनमध्ये या. बरं, आता आदित्यचं बघा हे किचन बारक आहे.
लोनची प्रोसेस
मामी लई बारक आहे, काय करायचं आपलं बारकं टाईम बरोबर घेतला वगैरे, पण की थोडं पुढं झाल्यावर होईल.
नाही, छान आहे, छान छान आहे, छान आहे. हं, छान आहे पण.
हा आपला नुसता इन्व्हेस्ट केलाय सतरा लाख
छान, बरं झालं.
आणि इकडे बेड आपला
मग काय करतो, पंचवीस लाख आता आता विकायचं झालं तरी पंचवीस लाख,
पंचवीस लाखाची गिऱ्हाईक आहे. पण ते आपलं घेतलं
तीन लाख देऊन पंचवीस लाख.
दोन लाख सत्तर हजार दिली, तीन सत्तर दिलेली एक परत घेतली ना.
होय. हा,
मला माझ्या मुलीचं ॲडमिशन आहे, मला पैशाची गरज, त्याला एक लाख दिले. ते बोलले आता लोन वाढवा तुम्ही, आधी तिचं लोन
आणि त्यांनी ना एक हे जे आहेत ना, त्यांनी माळा केला, माळा केला.
ठीक आहे त्याने केलं, त्याने केलं की
हा जो बॉक्स तयार होतो ना, त्याच्यावरचा नाही तयार होत स्लॅब टाकायला, हा तसलाच आहे.
आता आम्ही ह्याला भेटणार, त्याला म्हणणार बाबा रे माझं तुझं तुझं सत्तर टक्के
तर मग नाही तयार तो झाला तर मग इथं माळा पण तयार करतात ते बोलते.
हां
त्यामुळे तो सामान माळा एक होतो ना, सामान आडगळीत राहत.
अहो इथं मला मिळालं म्हणजे त्याला पण मिळणार ना, मग त्याला स्लॅब मिळेल
हो, त्याला पण ऑप्शन.
पण तो ओनर राहत असेल, त्याची इच्छा असेल तर तो
त्याची.
तर पण समजा मग त्याने वरती वापरायला नाही कोणी
करणार ना, नाहीतर नाही करणार. त्याच्याशी संबंधच नाही. मग आपण पत्रा नाही तर आपल्या पत्रा टाकायचा ना, आपल्या हिशोबाने माळा तयार करायचा ना.
नाही ना.
आपण कशाला हे करत किती स्लॅब टाकायचं आणि त्याला ऐकत नाही.